श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी स्वामींचा प्रकट दिवस आहे आणि या प्रकट दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या घरात राहून देवघरासमोर बसून गुरुचरित्राचा हा अध्याय रोज वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने स्वामींकडे तुम्ही जे मागाल ते तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि जेही तुम्हाला हवं असेल ते तुम्हाला नक्की मिळेल. ज्याही अडचणी, समस्या, दुःख, दरिद्री, गरिबी जेही तुम्हाला त्रास देत आहे ते सगळं काही दूर होईल. फक्त तुम्हाला आज उद्यापासून केव्हाहीपासून तुम्ही सुरू करा आणि स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला हा अध्याय दररोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला वाचायचा आहे. यासाठी तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण ही पोथी हवी आणि मग त्यातूनच हा अध्याय वाचायचा आहे. ह्या अध्याय वाचल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण तर होणार आहे, परंतु तुमच्यावर असलेले सर्व संकट दूर होतील. आणि ही सेवा करण्याचे कोणतेही नियम नाही. तुम्ही हा अध्याय वाचला तर याचे कोणतेही नियम नाही. फक्त शुद्ध मनाने, पवित्र भावाने आणि मनापासून श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. हो मित्रांनो, तुम्हाला आज उद्यापासून एकतीस मार्च सोमवार स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत गुरुचरित्राचा अठरावा अध्याय दररोज एक वेळेस वाचायचा आहे. किंवा तुम्ही स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत वाचत असाल तर त्यानंतर सुद्धा तुम्ही वाचू शकतात. एक महिना, दोन महिने, तीन महिने, तुम्हाला जेवढं वाचता येईल तेवढं वाचा, पण गुरुचरित्राचा अठरावा अध्याय स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत वाचायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.